तुमच्या कुंडलीत जर गजकेसरी नावाचा योग असेल तर तो अत्यंत शुभ सांगितलेला आहे. हा गजकेसरी योग कसा होतो ते जाणून घेणं महत्त्वाचं आहे. केंद्रे देवगुरौ लग्ना चंद्राद्वा शुभदृग्युते नीचास्तारी गृहैर्हीने योगोयम गजकेसरी असं शास्त्र सांगतं. जन्मकुंडलीमध्ये गुरु जर चंद्रापासून केंद्रस्थानी किंवा युतीमध्ये असेल चंद्राच्या आणि तो कोणत्याही अशुभ ग्रहांच्या दृष्टीत नसेल किंवा नीच राशीत गुरुचा अस्तंगत अवस्थेत तो नसेल किंवा शत्रू राशीत वृषभ तूळ राशीत जर गुरु नसेल तर हा गजकेसरी योग होतो. हा जर कुंडलीत असेल तर धार्मिक, मेधावी, सत्यशील अशी ही व्यक्ती असते, दयाळू असते, त्याचप्रमाणे धार्मिक गोष्टींची अत्यंत आवड असते. विद्या क्षेत्रामध्ये ही लोकं अतिशय अग्रेसर होतात. त्याचप्रमाणे कन्सल्टन्सीच्या क्षेत्रामध्ये किंवा एखाद्या क्षेत्रात जिथे ज्ञानाची परिसीमा गाठायची आहे अशा ठिकाणी हे व्यक्तिमत्व अत्यंत शोभून दिसतं.